लाईक. चॅट पर्याय नि शे कॅ मा कॅ शॉर्ट आणखी स थेट एकूण 0 31 सेक 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट.
43 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
छी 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 छी.
53 0 चौ थेट 5 0 थेट 7 0 1 थेट 1 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
का काटला रे किडा. या सर्वांनी लाईव्ह वरती यार, मी प्रयत्न करू पण काय उरलं काय.
2 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
दुनिया भर में कई फील्ड पर खेला, अपनी ताकत से सबके छक्के छुड़ाए, पर इस फील्ड के लिए चाहिए असली ताकत, गीली पिच पर भी जमकर खेलने की ताकत।
हर फील्ड पर अपना कमाल दिखाने की ताकत,
3 मी 1 आता पाहत आहेत एक लाईक.
Thank you like केल्याबद्दल.
हमारे असली हीरो को न्यू हॉलैंड,
न्यू हॉलँड, असली पहचान, असली ताकद.
असली ताकत.
आघाड लाईक चॅट पर्याय बटन
ले लो भाई new Holland.
Bottom chat field bottom chat निवडले आहे. निवड रद्द. यूट्यूब चॅट ला आ 24 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कमेंट करा छान छान. सर्व पाहुण्या रावण्यांचं आपल्या व्यासपीठावरती मी हार्दिक स्वागत करतोय. तर आपल्या मित्रमंडळींना विनंती आहे की आपल्या लाईव्हवरती स्थानपन्न व्हावं. पटापट या सर्वांनी लाईव्हवरती.
4 7 आता पाहत आहेत एक लाईक. आघा लाईक चॅट पर्याय बटन.
7 लोक आहे शिशीवरती, सर्वांनी लाईक करा लाईव्हला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट शेअर चॅट ला आ 10 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. कमेंट करा छान छान. चॅनलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. <clears throat> सर्वांना वासुबारसच्या हार्दिक शुभेच्छा भावांनो. चांद जैसे मुखड़े पे
0 आता पाहत आहेत एक लाईक. आघाड लाईक चॅट पर्याय बॉटम चॅट फील्ड बॉटम chat निवड रद्द केली आहे. टॉप मित यूट्यूब चॅट पर्याय आघाडी 2 आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा. कोणी येतं का नाही आज? पहिल्यांदा स्टार्टिंगला लाईव्ह घेतली होती, पण म्हटलं जाऊ द्या, कोण येतं म्हणलं, कोण नाही, मग वाट पाहू कंटाळू.
आ लाईक पुष्पिंदर सिंग ही बटन.
नमस्ते पुष्पिंदर भैया, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. हैप्पी वासुबारस भैया, कैसे हो? खाना पीना हो गया क्या भैया? कहाँ से बात कर रहे हो पुष्पिंदर भैया?
हे शंकर बुर्जे हाय बटन.
नमस्कार शंकर दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शंकर दादा, जय शिवशंकर. कशा आहात शंकर दादा? वासुबारसच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
चॅट शेअर कॅम निर्म चॅट शंकर बुर्जे यांनी हॅलो म्हटले.
Hello.
Button.
Hello.
Chat निर श, मा, कॅ, श, आ, थेट 36 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सर्व पाहुण्या रावण्यांचं आपल्या लाईव्हवरती मी सहर्ष स्वागत करत आहे. सर्व मित्रमंडळींना वासुबारसच्या खूप खूप शुभेच्छा आणि पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. दीपावली मनाई सुहानी दीपा.
11 आता पाहत आहेत एक लाईक.
11 लोग एसीसी पर, जल्दी जल्दी लाइक करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. मेरे साई के हाथों में जादू का पानी, दीपावली मनाई सुहानी दीपावली. मेरे साई की अमृत वाणी, कहते हैं लोग पुराने. श्याम की जलती है जलती निशानी, श्याम की जलती है दिए निशानी, दीपावली मनाई.
7 7 आता पाहत आहेत एक लाईक. थेट आठ श, र, कॅ, म, कॅ, श, न, चॅट हे प्रकाश चांद गोवानीजी यांनी हॅलो म्हटले.
नमस्ते प्रकाश भैया, कैसे हो?
बटन.
बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें. हैप्पी बारस, हैप्पी वसु बारस भैया. आप कहाँ से बात कर रहे हो सर? साई भोला भंडारी, शिव भोला भंडारी, साई भोला शिव भोला, शिव भोला भंडारी, साधू भोला भंडारी.
हे चॅट श, कॅ, र, श, आ, थेट 9 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो.
8 9 आता पाहत आहेत एक लाईक. 8 थेट 8 र, कॅ, मा, कॅ, श, ने, चॅट हे प्रकाश चांद गोवानीजी यांनी हॅलो म्हटले. बटन.
कहाँ से बात कर रहे हो प्रकाश भैया?
सक्रिय करण्यास हे चॅट पर्याय बटन सूच बॉटम चॅट फी बॉटम चॅट निवडले आहे टॉप निवडला यूट्यूब चॅट पर श ला प्रकाश चांद गोवानीजी यांनी शंकर बुर्जे हाय बटन. शंकर बुर्जे यांनी हॅलो प्रकाश हे लाय श चॅट ने श, क, म कॅ श I स थेट न तीन आता पाहत आहेत एक लाईक. 9 मिनिटे तीन आता पाहत आहेत एक लाईक.
सुष्मिता आज अपना स्टाइल बरकरार भी रखा, लेकिन उस अवतार को भी
पाच आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट.
आपकी ग्रोथ के लिए.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. हे.
शुभ्रनील मेरी जान.
9 प्रकाश चांद गोवानी हे लाईक श चॅट श कॅ म श I स थेट द पाच आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल.
दोन आता पाहत आहेत एक लाईक. 10 दोन आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. यार अंधारचं बसेल म्हणून. आपले गोरखदादा पण नाही आली, आपली छोटी ताई पण नाही आली, आपले साडू पण नाही आले. आपले साडू येतील पण उशिरा येतील.
10 दोन आता पाहत आहेत एक लाईक.
आमच्या फील्डमधल्या लोकांनाच आमची दया येते रे बाबा खरंच. आणि
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या. आपले गोरखदादा पण येतील उशिराच.
11 मिनिट तीन आता पाहत आहेत एक लाईक.
देवराज सेव्यमान भावना श्रीकंपनम ज्ञानयज्ञ.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
काशिकात.
11 मिनिट दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो. कोणी नाही बोललं समजा तर आपल्या असिस्टंट मावशीशी टाइमपास करायचा मग. असं आहे आपलं. काही तर.
दोन आता पाहत आहेत एक लाईक. थेट स I श र कॅ म कॅ श न चॅट पर्याय bottom chat field bottom chat निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. श ला प्रकाश चांद गोवानी जी यांनी हॅलो हे लाईक श चॅट श कॅ म कॅ र श I स थेट बा दोन आता पाहत आहेत एक लाईक.
जेवत असं सगळी मंडळी येतीलच हळूहळू. 20-30 मिनटं वाट बघतोय. नाहीतर हाय आपलं गुगल असिस्टंट मामा.
12, 2 आता पाहत आहेत, 1 लाईक. 12 मिनिट 0 आता पाहत आहेत, 1 लाईक. 13 मिनिटे 0 आता पाहत आहेत, 1 लाईक.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
13 0 आता पाहत आहेत, 1 लाईक. थेट. 0 आता पाहत आहेत, 1 लाईक. थेट. आणि री कॅ मा कॅ श च श त चॅट पर बॉटम चॅट फील्ड बॉटम chat निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर निर्माण शेअर कॅप निर्माण बॉटम मत नवीन प्रश्नोत्तरे सु न मत ड्रॅग हँड मतचा यूट्यूब होय संपादन बॉक्स पोस्ट टीका पूर्ण झाले. मागे जा मतचाच मागे समाप्त थेट. 2 आता पाहत आहेत, 2 लाईक. च थेट स आणि श क मा क श चॅट विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल लाईक बटन.
विकास दादा, स्वागत आहे तुमचं. धन्यवाद विकास दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चलो फुलं ले लो फूल, झेंडू के फूल.
2 विकास 1 चॅट पर विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल नमस्कार बटन.
झाला का विकास दादा जेवण? नमस्कार दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय निर श माय कॅप री श आणखी स थेट च 1 आता पाहत आहेत, 2 लाईक. 14 मिनिटे 50 सेकंद 1 आता पाहत आहेत, 2 लाईक. 15 मिनिटे 20 सेकंद 0 आता पाहत आहेत, 2 लाईक.
हम्म, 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 हम्म.
15 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 15 मिनिटे 46 सेकंद. 1 आता पाहत आहेत 2 लाईक. 2 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट 8 श र कॅ म कॅ श न चॅट हे विकासाप्पा _official like but हे चॅट पर बॉटम चॅट बॉटम चॅट निवड रद्द नि नि यूट्यूब चॅट पर्याय बटन श ला हे विकासाप्पा _ऑफिशियल लाईक ला श चॅट ने श कॅ म र श 8 थे 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 16 मिनिटे 44 सेकंद थेट 16 मिनिटे 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 17 मिनिटे 1 आता पाहत आहेत 2 लाईक. 17 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. जेवत असेल थोडं बसायचं 10, 15, 20 मिनटं. मला बसायला काही वाटत नाही, बोर सुद्धा होत नाही. मी एकटा वर्गात बसलेलो आहे, एकटा. कोणीच नव्हतं माझ्या सोबती. सगळे पोरं बाहेर खेळायला गेले होते. मी एकटा अभ्यास करत बसलो होतो. पोरं बाहेर जायचे, मी वर्गात बसायचो.
0 आता पाहत आहेत 2 लाईक. 17 मिनिटे 50 सेकंद 0 आत 17 मिनिटे 53 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
असा माणूस होतो मी.
18 मिनिटे 3 सेकंद 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 18 मिनिटे 10 सेकंद 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 8 थेट 8 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 18 मिनिटे 22 सेकंद 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 18 मिनिटे 29 सेकंद 1 आता पाहत आहेत 2 लाईक. 18 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
8, 1 आता पाहत आहेत, 2 लाईक. 19 मिनिटे 9 सेक. 1 आता पाहत आहेत, 2 लाईक. 1 0 आता पाहत आहेत, 2 लाईक. लाईव्ह चॅट श ला हे विका हे विक हे लाईव्ह चॅट ने शे कॅ मा कॅ र श आणि थेट 19 1 आता पाहत आहेत, 2 लाईक.
हं.
19 0 19 मिनिटे 47 सेकंद 0 19 मिनिटे 51 सेकंद 0 आता 19 मिनिटे 55 सेक 0 19 मिनिटे 59 सेक 1 20 मिनिटे 1 1 आता पाहत आहेत, 2 लाईक. संदीप ऑफिशियल. नमस्ते दिलीप दादा. बटन सूचीमध्ये आहे 8 आयटम.
नमस्ते संदीप दादा. <laughs> कसे आहेत संदीप दादा तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं का जेवण तुमचं? <clears throat> काका सॉरी. हॅपी वसुबारस तुम्हाला.
2 चॅट पर्याय ने श कॅ मा कॅ श आणि स थेट वी 3 आता पाहत आहेत, 2 लाईक.
जे हॅपी वसुबारस प्रीतीताईंना पण. मावशींना सुद्धा हॅपी वसुबारस.
2 आता पाहत आहेत, 2 लाईक.
आपल्या काय त्यांचं नाव, आशिष भाऊंना पण हॅपी वसुबारस.
20 मिनिटे 58 1 आता पाहत आहेत, 2 लाईक. 21 मिनिटे 2 सेक 1 आता पाहत आहेत, 2 लाईक. 21 मिनिटे 18 सेकंद 0 आता पाहत आहेत, 2 लाईक. 21 मिनिटे 25 सेकंद 0 आता पाहत आहेत, 2 लाईक. 21 मिनिटे 31 सेकंद 1 आता पाहत आहेत, 2 लाईक.
चाहन से बारिश मैं करता हमारी, देखो तो हमको पता.
21 मिनिटे 46 सेकंद. रात्री 1 आता पाहत आहेत 2 लाईक. 21 मिनिटे 52 सेकंद 0 21 मिनिटे 55 0 21 मिनिटे 58 0 22 मिनिटे 1 सेकंद 0 आता पाहत आहेत 2 लाईक. बा थेट सम थेट 22 मिनिटे 8 0 आता पाहत आहेत 2 लाईक. बा थेट समा.
बाय बाय सर्वांना.
तुम्ही ठीक आहे.
जाऊ दे तिकडे.
YouTube.
मांजर आली सगळी.